सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग हॉल हो येथे महानगरपालिकेतील सर्व कामगार संघटनांची संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली होती यावेळी प्रलंबित वारसा प्रकरण प्रलंबित पेन्शनर सेवकांची देणी सातव्या वेतन आयोगाचा हप्ता सफाई कामगार यांच्या निवासस्थानासाठी जागा कालबद्ध पदोन्नती लाभ यासह हो विविध मागण्या कामगार संघटनांनी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडे केल्या यावेळी आयुक्तांनी वारसदाराच्या प्रलंबित प्रकरणी नियोजनबद्ध तयारी करून नियुक्ती देण्यात येईल पेन्शनर सेवकांची प्रलंबित देण्याची माहिती संकलित करून नियोजनबद्ध आराखडा तयार करण्यात येईल यासह कामगार संघटनांच्या प्रलंबित मागण्या लवकरच निकाली काढण्यात येतील अशी माहिती दिली यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार उपायुक्त आशिष लोकरे मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी मुख्य लेखा अधिकारी रत्नराज जवळगेकर उपसंचालक नगर रचना विभाग मनीष भिष्णूरकर मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार शकील शेख कामगार क्रांती युनियन अध्यक्ष अशोक जानराव अखिल भारतीय सफाई मजदूर संघटना अध्यक्ष बाली मंडेपू कामगार संघटना संघर्ष समिती अध्यक्ष सायमन गट्टू कामगार संघटना संघर्ष समिती उपाध्यक्ष बापू सदाफुले श्रीनिवास मंदोलू चांगदेव सोनवणे प्रमुख संघटक श्रीनिवास रामगल पेन्शनर संघटनेचे अध्यक्ष माऊली पवार सचिव एम आय बागवान धर्मवीर संघटनेचे अध्यक्ष मल्लिकार्जुन हुंजे महापालिका वाहनचालक संघटना दिलावर मणियार आदी मान्यवर उपस्थित होते